नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रांमध्ये माहीर असणाऱ्या, ज्यांनी या क्षेत्रांमध्ये उत्तुंग अशी कामगिरी करून आपलं नाव इतिहासात कोरलं आहे, अशा सगळ्याच व्यक्तींचा जीवन प्रवास, त्यांच्या जीवनाचा संघर्ष याविषयी सविस्तर माहिती आपण व्यक्तीविशेष या सत्रात करून घेत असतो. आजच्या या सत्रामध्ये निस्वार्थ कर्मयोगी डॉक्टर माधव श्रीहरी अणे यांच्याविषयी सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर माधव श्रीहरी अणे यांनाच लोकनायक बापूजी अणे असं देखील म्हटलं जायचं. हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक नेते होते आणि स्वातंत्र्योत्तर भारत देशातील राजकारणी होते. 12 जानेवारी 1948 ते 14 जून 1952 या कालावधीत ते बिहार राज्याचे राज्यपाल होते. ते अपक्ष उमेदवार म्हणून 1962 आणि 1967च्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्र राज्यातील नागपूर लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले होते. बापूजी अणे यांचा संपर्क लोकमान्य टिळकांशी आला. कॉलेजमध्ये झालेल्या लोकमान्य टिळकांच्या व्याख्यानाचा प्रभाव बापूजी अणे यांच्यावर झाला. लोकमान्य टिळकांच्या विचारसरणीचा व ध्येयवादाचा कायमचा ठसा बापूजींच्या जीवनावर उमटला. मूळचे आंध्र प्रदेशातील परंतु यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथे स्थायिक झालेल्या अणे कुटुंबात 29 ऑगस्ट 1880 रोजी माधव श्रीहरी उपाख्य बापूजी अणे यांचा जन्म झाला. बालपणापासून प्राचीन भारतीय संस्कृतीचे सर्व संस्कार त्यांच्यावर झाले होते. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण चालू असताना बापूजींना त्यांच्या कुटुंबातून प्राचीन वळणाचे शिक्षण दिले गेले. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण नागपूर येथील मॉरिस कॉलेजमध्ये झाले. वैचारिक सांस्कृतिक विषयाचे त्यांना जास्त आकर्षण होते. तसेच इंग्रजी व संस्कृत वाङ्मय या विषयाकडे त्यांचा जास्त कल होता. मॉरिस कॉलेजमध्ये असताना बापूजी अणे यांचा संपर्क लोकमान्य टिळकांशी आला. कॉलेजमध्ये झालेल्या लोकमान्य टिळकांच्या व्याख्यानाचा प्रभाव बापूजी अणे यांच्यावर झाला. लोकमान्य टिळकांच्या विचारसरणीचा व ध्येयवादाचा कायमचा ठसा बापूजींच्या जीवनावर उमटला. लोकमान्य टिळकांची राजकारणाची परंपरा तर बापूजींनी चालवलीच, पण त्यांची वेद, पुराण व वाङ्मयाच्या अध्ययन संशोधनाची परंपराही त्यांनी पुढे चालवली. लोकमान्य टिळकांना बापूजी गुरु मानित. महाराष्ट्रातील लोक बापूजी अणे यांना लोकमान्य टिळकांइतकाच मान देत असत आणि म्हणूनच बापूजी अणे विदर्भाचे टिळक म्हणून देखील ओळखले जातात. बापूजी अणे यांनी सरकारी नोकरी करावी अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती, परंतु अणे घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या अध्यापनाचा व्यवसाय चालू होता. त्यामुळे वडिलांची इच्छा बापूजींनी मान्य न करता अध्यापनाचा व्यवसाय करण्याचे ठरवले.
याचे कारण सरकारी नोकरी करीत असताना राष्ट्रीय वृत्ती व सेवाभाव जोपासला जाणे त्यांना अवघड वाटले. राष्ट्रीय वृत्तीची जोपासना केली जावी या हेतूने स्थापन झालेल्या अमरावतीच्या काशीबाई हायस्कूलमध्ये बापूजींनी शिक्षक म्हणून प्रवेश केला. बापूजींवर झालेल्या घरातील व शाळा महाविद्यालयातील संस्कारांचा प्रभाव त्यांच्या अध्यापनातून अनुभवास येत होता. अध्यापन कुशलतेमुळे ते विद्यार्थी वर्गात प्रिय होते. बापूजी अणे यांच्या मते शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक व मानसिक विकास साधला जावा, तसेच शिक्षण हे देवसेवा व देशसेवा यांची जाण निर्माण करण्यास पोषक असावे. शारीरिक, मानसिक, नैतिक शक्तींचा ऱ्हास करणाऱ्या शिक्षण पद्धतीचा बापूजींनी कायम विरोध केला. आपल्या युवा शक्तीस आव्हान या लेखात बापूजी म्हणतात, ज्या शिक्षणाच्या योगाने देशसेवा व देवसेवा यांचा उद्भव विद्यार्थ्यांच्या मनात होईल असे शिक्षण विद्यार्थ्यास दिले पाहिजे. शिक्षण पद्धतीतून जर असं शिक्षण मिळत नसेल तर हा त्या शिक्षण पद्धतीतला दोष आहे. हा दोष दूर करण्याचे कर्तव्य लोकनेत्यांचे आहे. बापूजी विद्यार्थ्यांबाबत बोलताना म्हणतात, विद्यार्थ्यांनी स्वदेश सेवा, स्वधर्माचे शिक्षण मिळेल अशा ठिकाणी शिक्षण घ्यावे. शिक्षण घेताना विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी करारीपणा बाळगावा, तसेच आज्ञाधारकता, विनयशीलता, अभ्यासुवृत्ती, चिकाटी, देशभक्ती, समाजसेवा या गुणांची जोपासना करावी. बापूजींच्या मते विद्यार्थ्यांनी सत्याच्या रक्षणासाठी व असत्याला शासन करण्याचे धैर्य अंगी बाळगावे. विद्यार्थ्यांनी जातीयता, प्रांतिक भेद, राष्ट्रविघातक विचारांपासून दूर राहावे. अभ्यासक्रमाबाबत बोलताना बापूजी म्हणत, विद्यार्थ्यांमध्ये देशसेवा, राष्ट्रीयत्वाची भावना, आंतरराष्ट्रीयत्वाची जाणीव निर्माण करणारा अभ्यासक्रम शाळा महाविद्यालयांनी राबवायला हवा, तरच भारतीय तरुण येणाऱ्या जबाबदाऱ्या पूर्ण करू शकेल. तळागाळातील मुलांपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचावी या उदात्त हेतूने बापूजी अणे यांनी यवतमाळ येथे 1928 साली न्यू इंग्लिश हायस्कूलची स्थापना केली. हेच हायस्कूल आज लोकनायक बापूजी अणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणून ओळखले जाते. तसेच यवतमाळ येथील दत्त चौक येथे असलेले स्वतःचे राहते घर शैक्षणिक कार्यासाठी बापूजी अणे यांनी उपलब्ध करून दिले. या ठिकाणी आज लोकनायक बापूजी अणे महिला महाविद्यालय सुरू आहे. या दोनही वास्तू लोकनायक बापूजी अणे यांच्या शिक्षणविषयक तळमळीची साक्ष देतात. लोकमान्य टिळक यांच्याप्रमाणेच बापूजी अणे यांच्या जीवनावर महात्मा गांधी यांच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम झाला होता. वैचारिक विरोध असला तरी गांधीजींच्या निशस्त्र प्रतिकार या मार्गाने होणाऱ्या आंदोलनाला बापूजींचा पाठिंबा होता. इंग्रजांच्या विरोधात गांधीजींनी कायदेभंग चळवळी अंतर्गत साबरमती येथे मिठाचा सत्याग्रह सुरू केला होता. परंतु हा सत्याग्रह समुद्र नसलेल्या विदर्भासारख्या प्रदेशात घेणे अशक्य होते. त्यामुळे वैचारिक प्रगल्भता असलेल्या बापूजी अणे यांनी जंगल संपदा लाभलेल्या विदर्भात जंगलचा कायदा भंग करण्याचे ठरवले. याचे कारण जंगलचा कायदा हा लोकांना आणि विशेष करून शेतकऱ्यांना जाचक झाला होता. जंगलच्या बंद भागातील गवत विनापरवाना कापून आणणे असे या कायदेभंग सत्याग्रहाचे स्वरूप होते.
या सत्याग्रहाचा प्रारंभ करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यामधील धुंदी गावानजीकचे जंगल निवडण्यात आले आणि ठरल्याप्रमाणे 10 जुलै 1930 रोजी हा सत्याग्रह करण्यात आला. सत्याग्रहामुळे बापूजींना 6 महिने सक्त मजुरीची शिक्षा देखील झाली. अभ्यासू वृत्तीच्या बापूजींनी तुरुंगात देखील महाभारताचा अभ्यास केला. बापूजी अणे यांचे आवडते विषय म्हणजे वैदिक वाङ्मय, तत्वज्ञान, इतिहास. बापूजी अणे यांनी मराठी व संस्कृत साहित्य क्षेत्रातही मौलिक कामगिरी केली आहे. गणपती देवता, प्राचीन संस्कृतीविषयक लेख, लोकमान्य टिळक यांच्यावर संस्कृतमध्ये लिहिलेला श्री तिलकय शौर्णव हा 85 तरंगातील सुमारे 12,000 श्लोकांचा विशाल ग्रंथ एक महाकाव्यच होय. तिलकय शौर्णव या महाकाव्यासाठी बापूजी अणे यांना 1973 साली साहित्य अकादमीचा पुरस्कार देखील मिळाला. त्यांनी अनेक स्फुटकाव्ये लिहिली. त्यांचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विषयांवरील अनेक लेख त्यांच्या उत्कृष्ट लेखक असल्याची साक्ष देतात. विदर्भ साहित्य संघ स्थापनेतही बापूजींचा पुढाकार होता. यवतमाळला वकिलीला प्रारंभ केलेल्या बापूजींनी राजकीय चळवळ केंद्रित करण्यासाठी आणि लोकमत संघटित करण्यासाठी इसवी सन 1915च्या गुढीपाडव्याला यवतमाळ जिल्हा सभा स्थापन केली. 1926 साली यवतमाळ जिल्हा सभेचे पहिले अध्यक्ष म्हणून लोकनायक बापूजी अणे यांची नियुक्ती झाली होती. यवतमाळ जिल्हा सभा ही शेतकऱ्यांच्या दैनंदिन गैरसोयीची फिर्याद, कुळातील तंटे, लँड रिव्हेन्यू कोड बिल या दुरुस्तीचा कायदा, जिल्हा परिषद, गावपंचायती, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण, सत्याग्रह अशा अनेक विषयांना अनुसरून काम करीत असे. आजही यवतमाळमध्ये यवतमाळ जिल्हा सभेचे कार्य सुरू आहे. लोकनायक बापूजी अणे यांनी आपल्या राजकीय कालखंडात विदर्भ प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, काँग्रेस कमिटीचे सदस्य, नेहरू कमिटीचे सचिव, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, राष्ट्रीय पक्षाचे सचिव, लोकमान्य टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती, सिलोनमध्ये भारत शासनाचे प्रतिनिधी, बिहार राज्याचे राज्यपाल, नागपूर उमरेड मतदारसंघातून खासदार अशी अनेक पदे आपल्या जीवनकाळात भूषवली. बापूजी अणे स्वतःच्या मनाला योग्य वाटते आणि राष्ट्राला पोषक ठरते अशी कोणतीही गोष्ट करायला कधीच घाबरले नाही. बापूजी उदारमतवादी होते. त्यांनी प्रसिद्धीसाठी कधी खटपट केली नाही. त्यांच्या सहवासात आलेला मनुष्य अगदी त्यांचाच होत असे. त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यामुळे बापूजी अजातशत्रू ठरले. ध्येयनिष्ठा, कर्मनिष्ठा, गुरुनिष्ठा, तत्वनिष्ठा, निर्भयता, अभ्यासवृत्ती यामुळे बापूजींचा लोकसंग्रह फार मोठा होता. त्यांच्यावरच्या जनतेला प्रेमामुळे जनतेने त्यांना लोकनायक ही उपाधी बहाल केली होती. शिक्षक, वकील, वक्ता, साहित्यिक, संशोधक, कवी, धुरंधर राजकारणी अशा अनेक भूमिका त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या. बापूजी अणे यांना भारत सरकारने 26 जानेवारी 1968 रोजी पद्मविभूषण पदवीने सन्मान केला होता. तसेच त्यांच्या नावाने 29 ऑगस्ट 2011 रोजी डाक तिकीट देखील काढले होते. ज्ञानयोगी, कर्मयोगी, लोकनायक बापूजी अणे यांना आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त विनम्र अभिवादन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्यक्तिविशेष सत्रात आपण लोकनायक बापूजी अणे यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयीचा फीडबॅक मात्र आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवनप्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.